नमस्कार सगळ्यांना, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या या व्हिडिओमध्ये. तर आज आजचा व्लॉग मी चालू केला आहे दुपारपासून आणि आम्ही चाललेलो आहोत गावाला. तर का चाललेलो आहोत हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की कळेल. तर इथे चाललेली आहे माझी पॅकिंग आणि आता पटकन पॅकिंग करून घेते. आणि साईशा ही अशी खेळती आहे.
पॅकिंग करत असताना आपल्यापेक्षा जास्त लहान मुलांच्या वस्तू असतात. आपली एखादी वस्तू विसरली तरी चालेल, पण त्यांच्या वस्तू विसरता येत नाही. या बॅगेत माझ्यापेक्षा जास्त तर साईशाचेच कपडे होते. परत तिचे डायपर, दुधाची बॉटल, साबण, सेरोलॅक आणि पाण्याची बॉटल सगळं एकदम आठवणीने घ्यावं लागतं. गावातलं पाणी सूट नाही झालं तर परत ती आजारी पडेल, यामुळे पिण्याच्या पाण्याची बॉटल पण मी संगच राहू देते. आणि ते माझी पॅकिंग झालेली आहे पूर्ण. निघण्याच्या अगोदर माझ्यासाठी चहा ठेवला आणि बाहेर थोडा गारवा होता म्हणून साईशाला स्वेटर टोपी घालून एकदम पॅक केले आणि ती अशा प्रकारे तीन टोप्या घालून घरभर फिरत होती. त्याच्यानंतर निघालो गावाला जाण्यासाठी. गावाला आम्ही टू व्हीलरवरच जातो. पाऊस नव्हता पण हवा चा खूप गार चालू होती. ऊन पण नव्हतं आणि पाऊस पण नव्हता. जास्त ऊन असल्यावर गाडीवर जायला खूपच त्रास होतो, म्हणून मला असंच वातावरण आवडतं. पावसाळा चालू असल्यामुळे सगळीकडे असं हिरवंगार झालं होतं. अशी हिरवळ पाहायला खूपच छान वाटतं. गावाला पोचायला संध्याकाळ झाली होती. दुसऱ्या दिवशी वातावरण खूप गार होतं कारण पाऊस पडून गेला होता आणि आंघोळीचं पाणी चुलीवर तापत होतं, म्हणून मी अशी चुलीसमोर शेकत बसली होती. मला असं चुलीजवळ बसायला खूप आवडतं. एकदा काय चुलीजवळ बसलं की तिथून उठूच वाटत नाही, कारण खूप छान अशी उष्णता लागते चुलीसमोर. आणि गावाकडे आल्यावर सकाळ खूप शांत अशी होते. कामाचा काहीच लोड नाही राहत. शहरात असल्यावर सकाळी उठून टिफिन करा, घरातली कामे आवरा, अशीच धावपळ चालू असते. पण इथे असे काहीच नाही, मस्त आरामात उठते. तेवढ्यात साईशा पण उठली होती आणि ती उठल्यावर अशीच हॅप्पी आणि एनर्जेटिक राहते. तेवढ्यात पाणी पण आलं आणि गावाकडे पाण्याचा थोडा प्रॉब्लेमच असतो. दहा बारा दिवसांनी पाणी येतं, म्हणून अशा छोट्या मोठ्या भांड्यांमध्ये पाणी भरून ठेवावं लागतं. आणि बघा किती छान सकाळ झालेली आहे. शहरामध्ये असं दृश्य कमीच बघायला मिळतं. नंतर सासूबाईंच्या हाताचा चहा पेला. दुसऱ्यांनी बनवलेला चहा पिण्यात एक वेगळीच मजा असते, नाहीतर रोज रोज आपल्या हाताचा चहा पिऊन कंटाळा येतो. नंतर घरातील थोडी कामे करून घेतली आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.